नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण हा चाळीस साईजचा ब्लाऊज कटिंग केला आहे आणि आपण हा स्टिच केला आहे, पॅच लावून शिवला आहे. आणि हा जो कपडा आहे हा आपला साडीतला आहे आणि आपण याला आवडीनुसार लेस लावली आहे, स्टोन लावला आहे आणि याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने लटकन बनवले. तर कटिंग पूर्ण बघा, तुमच्या लक्षात येईल आणि कशा पद्धतीने हा ब्लाऊज झाला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर कंटिन्यू करा आणि खूप सुंदर याची फिनिशिंग आली, कारण कस्टमरने अगोदर एक ब्लाऊज शिवलेला, त्याच्यानंतर बाकीचे ब्लाऊज टाकलेत. तर आपण ह्या ब्लाऊजची शिलाई तीनशे पन्नास रुपये घेतली. तुमच्याकडे किती शिलाई आहे ते कमेंटमध्ये सांगा आणि कटिंग पूर्ण बघा. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करणार आहोत चाळीस चेस्टमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला पॅच लावून हा ब्लाऊज शिवायचा आहे. तर साडीतला काही कपडा काढला आहे आणि हा ब्लाऊज पीस असा आहे. तर आपण बाहीला हे काठ घेणार आणि डिझाईनसाठी हे हा कपडा वापरणार. तर सगळ्यात अगोदर आपण उंची टाकू. उंची आपल्याला टाकायची आवडीनुसार. तर कस्टमरला शिवून ब्लाऊज लागतोय पंधरा इंचाचा, सॉरी चौदा इंचाचा. तर आपण पंधरा इंचावर मार्किंग करू. तीच लाईन आपल्याला सरळ आखून घ्यायची. आता डीप नेक असल्यामुळे आपण शोल्डर किती घ्यायचे, साडेपाच इंचाच घ्यायचे. समजा सात आठचा गळा जर असेल तर तुम्ही सहा इंचापर्यंत पण घेऊ शकतात. सहा इंच आपण मोंड्यासाठी घेऊया. तीच लाईन आपण सरळ आखून घ्यायची. आता आपल्याला छातीचा दहावा सॉरी चौथा भाग काढायचा आहे. चौथा भाग येतो दहा इंच. दहा इंचामध्ये आपण दोन इंच शिलाई मार्जिन ठेवू. अर्धा इंच आपण पाठीमागं आलोय. ही लाईन आपल्याला पूर्ण आखून घ्यायची. आता इथून मधून एक लाईन आपल्याला द्यायची आणि दीड इंच आपण पाठीमागच्या भागासाठी आणि फ्रंटसाठी एक इंचावर आपल्याला मार्किंग करायची. आता आपण मोंढ्याला आकार देऊन घेऊ. आता आकार देताना आपल्याला बरोबर या साईजनुसार आकार द्यायचा आहे. गळा घ्यायचा आहे आपल्याला दोन इंचाचा, सव्वा दोन दोन इंचाचा घेतला तरी पण चालतंय. ह्याच मापावर कस्टमरला मी अगोदर एक ब्लाऊज शिवून दिला, एकदम परफेक्ट आला. तर त्यांचं म्हणणं होतं हा पण त्याच मापावर शिवायचा आहे. आता आपण वरती जेवढा घेतला तेच आपण खालच्या साईडला पण माप टाकणार. आता याच्यामध्ये आपल्याला पॅच लावून गळा घ्यायचा आहे, तर आपण गळ्याला डिझाईन शिवताना देऊया. कंबर किती आहे, बत्तीस. बत्तीसचा चौथा भाग आठ इंच येतो. आठमध्ये आपण एक पॉईंट दिला एक इंचाचा पाठीमागच्या टक्ससाठी आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन झाली.
ही लाईन याला जोडून घेतली. आता गळा जर उतरत असेल तर तुम्ही गळ्याला उतार अर्धा इंचापेक्षा थोडासा कमी देऊ शकतात, म्हणजे परफेक्ट अशी फिटिंग येऊन जाते. आता मी कटिंग करताना इथपासून कटिंग करते. हा झाला आपला पाठीचा भाग कट करून. आता आपल्याला फ्रंट भाग कट करायचा आहे, तर तो कशा पद्धतीने पाहू शकतात. आता हे बघा, वेळ पुरला नाही त्याच्यामुळे मी व्हिडिओ थोडासा थांबवून घेतलेला. कस्टमर आलेले आणि भरपूर सारे काम असल्यामुळे मग मी डायरेक्ट पेपर पॅटर्न घेतला आणि फ्रंट भाग अशा पद्धतीने कट केला, कारण ज्यावेळेस गर्दी असते त्यावेळेस मग पेपर पॅटर्नचाच वापर करते. आता अगोदर आपण पाठीचा भाग कट केल्याच्या नंतर आपण फ्रंट भाग अशा पद्धतीने पूर्ण कट केलाय. आता याच्यामध्ये कमी जास्त कसं करायचं मी तुम्हाला याच्या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर सिंपल पद्धतीने खूप सुंदर पद्धतीने आपण याची कटिंग करतोय. आता आपण बाही कटिंग कशी करायची मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवते. आता बाही कटिंग करताना आपल्याला साडेदहाची घडी घ्यायची. साडेदहाची अगोदर आपण चेक करू आपल्याला बाही पुरती की नाही, कारण मग मी अशा पद्धतीने याची घडी टाकते. डायरेक्ट चार फोल्डमध्ये केले तर घडी कमी पडन. आता कस्टमरची बाही आहे पाच इंचाची, तर आपण इथं सहा इंच घेऊया. सहा इंचावर मार्किंग केला, एक इंच आपण जास्त घेतले. आपण पाठीचा भाग मोजला त्यावेळेस मोंड्याची घडी किती आली, नऊ इंचाची, त्याच्यामध्ये आपण दीड इंच जास्त घेऊ आणि एक आपण लाईन आखून घेऊ.
पाहू शकतात. आता ही सहाचा पण आपण एक बॉक्स तयार करू. आता दंड घेरा आहे साडेसहा इंचा, तर साडेसहावर एक मार्किंग करायची. नंतर आपण दोन इंच याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तीन इंच आपण पुढं आले, हे दोन इंचाचे जे पॉईंट आला तो इथं आला आणि हा फिटिंगचा इथपर्यंत आला, म्हणजे असा बॉक्स हा. नंतर आपण बाहीला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. तर कमी वेळामध्ये आपण बाही कटिंग केली, बघू शकतात. अशी आपली कटिंग झाली. आता हेच कटिंग आपण पिसावर ठेवून आपल्याला पूर्ण सविस्तर कटिंग करायची. तर त्याच्या अगोदर आपण हा डिझाईनचा जो सॉरी हा जो साडीचा कपडा आहे आपण हा पूर्ण काढून टाकायचा आहे अगोदर. दोन लेअरमध्ये कट करा किंवा मग सिंगल याच्यात जरी कट केला तरी चालते. छोट्या छोट्या गोष्टी पाहायला भेटतात आणि शिकायला पण भेटतात, तर स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण कशा पद्धतीने हा ब्लाऊज पूर्ण स्टिच केला आहे. तर मी झाल्याच्या नंतर पण तुम्हाला याचा व्हिडिओ फुल व्हिडिओ नक्कीच दाखवणार. आता आपण याची चार पदरी घडी करायची. आता आपल्या बाहीला जॉईंट काय आलेला नाही, आपण जे अस्तरवर कटिंग करतो अस्तर कमी असलं तर जॉईंटचा प्रॉब्लेम येतो आणि अस्तर व्यवस्थित जर असेल पुरणार तर जॉईंट अजिबात येत नाही. आता आपण मेन फॅब्रिकची पण चार लेअरमध्ये घडी केली, तर आपण अशा पद्धतीने ठेवून घेतले आणि नंतर आपण याची बाही कटिंग केली. आता याला एकच साईडने डिझाईन सॉरी एकच साईडने काट होते, त्याच्यामुळं आपण ते काट दंडावरच घेतलेत. आता हा गळा आहे पॅचचा, तर मग मी झाल्यावरच याचा पूर्ण फुल व्हिडिओ तुम्हाला शेअर करते का कशा पद्धतीने हा गळा तयार झालाय, बघू शकता. आता बंद बाजू मी बंद बाजूकडून ठेवली. आता बाही काढून झाली, पाठीचा भाग पण काढून झालाय. आता आपण फ्रंट भाग कट करूया.
हा भाग पण आपला कट झालाय. अशा पद्धतीने जवळजवळ आपला ब्लाऊज पूर्ण हा कटिंग झाला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याचा ब्लाऊज झाल्याच्या नंतर याचा शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण ब्लाऊज पाहायला भेटेल. तर पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.